गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढल्याचे पाहायला मिळत आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेवर उपचार न मिळाल्याने गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना घडली आहे. सोलापूरमध्ये सात महिन्याच्या गर्भवती महिलेला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. आणि विशेष म्हणजे चार ते पाच महिलांनीच या महिलेला मारहाण केल्याचे म्हटले जात आहे. मात्र अशी मारहाण का करण्यात आली यामागचे कारण स्पष्ट झाले नाही. मात्र या घटनेमुळे राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महिलेच्या पोटावर आणि पाठीवर मारहाण केली गेली असल्याचे सांगितले जात आहे. मारहाणीत जखमी झालेल्या महिलेवर सोलापूर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या त्या महिलेची प्रकृती स्थिर असल्याचे समजत आहे. दरम्यान मारहाण करणाऱ्या महिलांच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.